नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. माहिती अत्यंत छोटीशी आहे पण खूप महत्त्वाची आहे. बघा, आपल्या घरातल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कधीही संपू द्यायच्या नसतात. आता तुम्ही म्हणाल की या गोष्टींचा खरंच आपल्या जीवनावर एवढा परिणाम होतो का? बघा, खरंच शास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या जीवनावर चांगला आणि वाईट परिणाम होत असतो. काही नियमांचं पालन आपल्याकडनं झालंच पाहिजे, नाहीतर बघा आपल्याकडनं जर वारंवार त्या चुका घडत असतील ना, त्याचा वाईट परिणामसुद्धा आपल्याला पुढे चालून भोगावा लागत असतो. म्हणून त्यासाठी जर आपण आधीच काही नियमांचं पालन केलं तर त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये जो काही त्रास होणार आहे तो होणार नाही. आणि बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. आता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा असं आपल्या सगळ्यांना वाटतं. आणि लक्ष्मी टिकवण्यासाठी बघा, लक्ष्मी तर आपल्याकडे येते पण ती स्थिर राहणं महत्त्वाचं आहे. ती स्थिर राहणं, ती टिकणं महत्त्वाचं आहे. नाही तर बघा, कितीही पैसा आला तरी तो वायफळ मार्गाने खर्च होतो, आपल्याला समजत सुद्धा नाही. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपण काही नियम पाळलेच पाहिजे, काही उपाय आपण केलेच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरातली लक्ष्मी टिकण्यासाठी आपल्या घरातल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कधीही संपू द्यायच्या नसतात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, त्यातली पहिली वस्तू म्हणजे मीठ. मीठ हे लक्ष्मीकारक आहे. मीठ हे समुद्रात तयार होतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. आणि माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रातच झाला होता, त्यामुळे मीठ हे लक्ष्मीकारक आहे. आपल्या घरातलं मीठ हे कधीही आपल्याला संपू द्यायचं नसतं. बघा, आपल्याकडनं कधी चुकून मीठ सांडलं तर पैसा आपल्याकडनं वायफळ मार्गाने खर्च होतो, हे त्यामागचे संकेत असतात. म्हणजे मीठ हे एक लक्ष्मीकारक आहे आणि मीठ आपल्या घरातलं कधी आपल्याला संपू द्यायचं नसतं. त्याचबरोबर साखर, तेल या पण अशा काही गोष्टी आहेत ज्या लक्ष्मीकारक आहेत, त्यासुद्धा आपल्या घरातल्या कधी संपू द्यायच्या नाहीत, लक्षात घ्या. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातलं पीठसुद्धा एक लक्ष्मीकारक आहे आणि त्यामुळे आपल्या घरातलं पीठसुद्धा कधीही संपू देऊ नये. बघा, आपल्या घरातलं पीठ जेव्हा संपतं त्यानंतर आपण दळाला जात असतो गहू वगैरे घेऊन. पण बघा, दळणसुद्धा कधी करावं आणि कधी नाही याला सुद्धा एक नियम आहे. दळण आपल्याला हे नेहमी शनिवारी करायचं असतं. कधी कधी असं होतं ना की आपल्याला लक्षात येतं की अरे आपलं पीठ संपलं आहे आणि आपण गुरुवारी पीठ संपलं आहे, आपण शुक्रवारी दळायला जात असतो. पण असं न करता आधीच लक्षात घेऊन, म्हणजे आधीच खबरदारी घेऊन आपल्याला दळण हे नेहमी शनिवारी किंवा सोमवारी आपल्याला करायचं असतं, लक्षात घ्या. त्यानंतर आपल्या घरातल्या काही वस्तू आहेत ज्या संध्याकाळनंतर आपल्याला कधी कोणाला द्यायच्या नसतात, कारण की त्या आपल्या घरची लक्ष्मी असतात आणि त्यामुळे आपल्या घरातली जी काही लक्ष्मी आहे ती काढता पाय घेत असते. जसं की बघा, पोळपाटसुद्धा आपल्याला कोणाला द्यायचं नाही. त्यानंतर तवासुद्धा एक लक्ष्मीकारकच आहे, त्यामुळे तवासुद्धा आपल्या घरातला कोणाला आपल्याला द्यायचा नसतो, लक्षात घ्या. त्यानंतर आपल्या घरातलं मीठ असू द्या किंवा आपल्या घरातलं दूध, जे काही दुधाचे पदार्थ आहेत, दही वगैरे, यासुद्धा वस्तू आपल्या घरातल्या चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नसतात, लक्षात घ्या. कारण की त्या आपल्या घरची लक्ष्मी असतात आणि संध्याकाळची जी काही वेळ असते ना ती लक्ष्मीने आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते.
त्यामुळे आपण सगळेजण दिवे लावत असतो, माता लक्ष्मीचं आपण स्वागत करत असतो. म्हणूनच संध्याकाळनंतर आपल्या घरातल्या या ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. बघा, हे जे काही नियम आहेत शास्त्रानुसार ते आपल्याला पाळलेच पाहिजे आणि हे जे काही नियम आहेत ते आधीपासून चालत आलेले आहेत. त्यामुळे आपण याकडे दुर्लक्ष करतो. आपण म्हणतो की यामुळे काय होणार आहे, पण या जर चुका आपल्याकडनं वारंवार घडत राहिल्या त्याचा कुठेतरी वाईट परिणाम, विपरीत परिणाम आपल्या जीवनावर घडत असतो. आणि मग आपण म्हणतो की आपल्याला कोणाची नजर लागली आहे का, किंवा आमच्याकडे पैसाच टिकत नाही, पैसा आमचा वायफळ मार्गाने खर्च होतो. पण आपल्याकडनं या ज्या काही चुका होतात ना त्या आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणूनच या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला त्याचा कुठलाही वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागणार नाही. म्हणूनच संध्याकाळनंतर तुम्हाला कोणालाही तुमच्या घरातला पोळपाट असू द्या, तवा असू द्या किंवा दूध असू द्या, दुधापासून जे काही पदार्थ बनतात जसं की दही वगैरे हे तुम्हाला द्यायचे नसतात. त्याचप्रमाणे पैसेसुद्धा आपल्याला संध्याकाळनंतर कोणालाही उसने द्यायचे नसतात, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे पीठ असू द्या, आपल्या घरातलं पीठसुद्धा आपल्याला संध्याकाळनंतर कोणालाही द्यायचं नसतं, कारण की या ज्या काही गोष्टी आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत आणि यामुळे आपल्याला त्या गोष्टी संध्याकाळनंतर कोणालाही चुकूनही द्यायच्या नसतात. तर बघा, हे जे काही नियम आहेत शास्त्रानुसार ते आपण पाळलेच पाहिजे आणि या जर चुका आपल्याकडनं वारंवार घडत असल्या तर त्याचा कुठेतरी परिणाम आपल्यालाच भोगावा लागणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अवश्य नियम पाळण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे त्याचा कुठलाही वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागणार नाही. तर चला, हे एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वयंमाशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.